राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी इथले जवान संदीप खोत कोलकात्यामध्ये ड्युटीवर होते. त्यांचा अचानक हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला. आज सकाळी चांदेकरवाडी गावामध्ये त्यांचं पार्थिव आणलं, त्यावेळी खोत कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान शासकीय इतमामात संदीप खोत यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी इथले जवान संदीप भिकाजी खोत हे कोलकातामध्ये सैन्यदलात कार्यरत होते. शुक्रवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा धक्का बसला. तातडीनं त्यांना सैन्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. गेल्या बावीस वर्षापासून ते मद्रास इंजिनियर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. आज सकाळी चांदेकरवाडी या त्यांच्या मूळ गावी पार्थिव आलं. सजवलेल्या वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, शहीद जवान अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. संदीप खोत यांच्या पार्थिवाला मुलगा हर्षवर्धन यानं भडाग्नी दिला. संपूर्ण शासकीय इतमामात शहीद जवान खोत यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, आई वडील असा परिवार आहे. माजी आमदार के पी पाटील, तहसीलदार अनिता देशमुख, माजी उपसभापती अरुण जाधव, सुभेदार उमेश होळीकट्टी, हिंदुराव चौगुले, सरपंच प्रभाकर पाटील, मानसिंग पाटील, उमेश भोईटे, अशोक फराकटे, विक्रम आबिटकर, सरपंच सीमा हिंदुराव खोत यांच्यासह आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थांनी शहीद जवान संदीप खोत यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान सैनिकांचं गाव म्हणून चांदेकरवाडीची ओळख आहे. या गावातील एकशे वीस पेक्षा अधिक जवान सध्या देशसेवा बजावत आहेत, तर ऐंशी पेक्षा अधिक सेवानिवृत्त जवान याच गावात राहतात.